बुलढाणा जिल्हा पोलीस दलामध्ये सन दोन हजार बावीस तेवीसच्या अनुषंगाने जी पोलीस भरती करायची आहे त्याच्यामध्ये एकूण एकशे तेहतीस पदं आहेत त्याच्यामध्ये पोलीस शिपाई आहेत बँड्स बँड्समन आहे महिला पोलीस शिपाई आहेत अशा प्रकारचे वेगवेगळ्या कॅटेगरीजमध्ये ही भरती होणार आहे सदरची भरती ही एकोणीस जून दोन हजार चोवीसपासून सुरू होणार आहे या संदर्भामध्ये आत्ताच आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे आणि मीडियाला या संदर्भातल्या सूचना दिल्या माहिती दिलेली आहे सगळ्या कॅन्डिडेटला त्यांना त्यांची माहिती जी आहे ती पर्सनली आम्ही पोहोचवतो आहे आणि या संदर्भात मला एक आवाहन करायचं आहे की कॅन्डिडेट्सची इथे जी जी बॅच आहे पाच पाचशेच्या बॅचनी आम्ही सुरू करतो आहे त्यांची राहण्याची व्यवस्था देखील आम्ही इथे दे करतो आहे प्लस एक गोष्ट महत्त्वाची आहे याच्यामध्ये की कुठेही कुठल्याही उमेदवारांनी कुणावरही विश्वास ठेवू नये जो व्यक्ती सांगेल की मी भरती करून देतो आणि पैशाची देवाण किंवा इतर काही मार्गाने तुम्हाला मी भरती करून देतो अशा कुठल्याही व्यक्तीवर विश्वास न ठेवता सरळ सरळ अशा गोष्टी घडल्या तो पोलिसांना कळवायचा आहे त्याचप्रमाणे मादक पदार्थ अथवा स्टिरॉइड्स अथवा शक्तिवर्धक औषधं घेऊन आपण भरतीला उभं राहणार आणि फिजिकल परफॉर्मन्स चांगला होईल या उद्देशाने जर तिथे स्पर्धा करायची या उद्देशाने जर तिथे कोणी कॅन्डिडेट आला किंवा माल प्रॅक्टिसेस कुठल्याही प्रकारच्या म्हणजे डॉक्युमेंटेशनमध्ये डिग्रीजमध्ये त्यांच्या बारावीच्या सर्टिफिकेट्समध्ये किंवा इतर कुठल्याही बाबतीमध्ये तर त्या बाबतीत अत्यंत कडक कारवाई बुलढाणा पोलीस प्रशासनाकडून केली जाईल भरती अत्यंत फेअर आणि स्क्वेअर आणि पारदर्शक होईल याची पूर्ण दक्षता आम्ही घेत आहोत सर या भरती प्रक्रियेसाठी किती पोलीस कर्मचारी त्यांना आहेत सदर भरतीसाठी चाळीस अधिकारी आणि दोनशे साठ कर्मचारी आणि इतर जी टीम आहे क्लक्सची वगैरे मंत्रालय कर्मचारी अशी टीम आम्ही ठेवलेली आहे काय काय व्यवस्था करण्यात आली याच्यासाठी वेगवेगळे जे इव्हेंट्स आहेत हंड्रेड मीटर्स आहेत सोळाशे मीटर आहेत गोळा फेक आहे यासाठी ग्राउंड सुसज्ज केलेले आहे सी सी टी व्ही कॅमेराज आम्ही ठेवलेले आहेत प्लस कॅम्प्स देखील आहेत प्रत्येक इव्हेंटच्या ठिकाणी आणि यासाठी कॅन्डिडेटची एंट्री त्यांना बायोमेट्रिकनी त्यांची एंट्री होईल जेणेकरून डुप्लिकेशन होणार नाही आणि त्यांचे मार्क्स त्यांना त्याच केस दाखवले जातील कुठल्याही तक्रारी असतील त्या संदर्भात आम्ही अपील अपीलिंग सुद्धा ठेवलेली आहे त्या संदर्भात शंकाचं निरसन केलं जाईल या संदर्भामध्ये इतर जिल्ह्यातली काही भरती आहेत काही विद्यार्थ्यांनी उमेदवारांनी दुसऱ्याही जिल्ह्यामध्ये अर्ज भरलेले आहे अशा वेळेस त्यांचं ग्राउंड जर एकाच वेळेस आले तर अशा विद्यार्थ्यांसाठी किंवा उमेदवारांसाठी आपण काही हे घेतलं एका एकाच वेळेस ग्राउंड जर आलं तर काही कॅटेगरीजमध्ये ते आम्ही आता सूचित केलेलं आहे की एस आर पी एफ असेल ड्रायव्हर्स असतील बँड्समन असतील अशा काही कॅटेगरीज आहेत त्याच्यामध्ये एकाच दिवशी जर भरती आली दोन जिल्ह्यांमध्ये त्या संदर्भात कँडिडेटला भेटून त्याला सूट दिली जाईल त्याला दुसऱ्या एका ठिकाणी उभं राहण्याची संधी दिली जाईल आणि नंतर चार दिवसांनी तीन ते चार दिवसांनी त्याला पुन्हा बोलवण्यात येईल आणि त्याच्याकडून ज्या जागेसाठी त्याला आम्ही सोडला होता की तिथली त्यांनी परीक्षा द्यावी तिथली त्यांनी उभं राहावं तिथे हजर राहण्याचा पुरावा त्याच्याकडे असेल तर त्याला इथे देखील संधी दिली जाईल